आम्ही विजयनगरमध्ये राहतो. आमच्या दारी चालायला जागा नाही आहे, पैदल चालायला नाही, मोटरसायकल जात नाही, मोटरसायकल बाहेर ठेवावं लागतात आणि पैदल चालायला जागा नाही आहे.
अधि अधिकाऱ्याला माहिती दिली का तुम्ही परिस्थितीबाबत?
लेकरं शाळेत हां दिली आहे, दिली आहे. रवी राणाला रिपोर्ट केला आम्ही. मग.
भोपळे, राहणारे hiwarkhed, जयस्वाल कॉलनी. आमच्या तिथे नालीचं पाणी पूर्ण रोडवरती असल्याकारणाने पूर्ण म्हणजे गल्लीला त्रास आहे या पाण्याचा. आणि गल्लीला त्रास असल्यामुळं मुळं लहान लहान मुलं त्या पाण्यातून जाऊन राहिले, पडून राहिले. पुन्हा सर्वांना जाता जाताना येताना त्रास होऊन राहिला. पुन्हा कोणी समजा त्याचा लोड घेऊन नाही राहिला. पंधरा दिवस अगोदर आम्ही इथं ॲप्लिकेशन केले होते की बा आम्हाला इथं आम्हाला इथं मुरुम टाकून द्या किंवा ह्या नालीचं सांडपाण्याचं काहीतरी व्यवस्था करा, परंतु यांनी पंधरा दिवसापासून काहीच लोट घेतला नाही. मग आज आम्ही खूप म्हणजे खूप म्हणजे सर्वजण जमा झालो. सर्व स्त्रिया जमा झाल्यानंतर आम्ही त्यांना रवी राणाला म्हटलं की बा आमच्या गल्लीमध्ये तुम्ही काही करता की नाही करत हे सांगा फक्त, की आम्ही संपावर बसा. तर ते रागा रागा आमच्या गल्लीमध्ये डोबामध्ये बसलेले आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की बा मी तुम्हाला जोपर्यंत मुरुम किंवा इथं सगळी सुविधा करून देत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही आणि त्याच्यापुढे मग तुम्ही काय करायचं ते करा. तर आम्ही ग्रामपंचायतमध्ये येऊन गेलो तर ग्रामपंचायत सध्या बंद आहे.
हे नगर परिषद झाली आता, तर कुणी साहेब भेटले का तुम्हाला नगर परिषदचे?
नगर परिषद नाही, नाही, नाही.
आता स- आज भेटले नाही, तर याच्या अगोदर आम्ही त्यांना देल अर्ज दिला.
लेखी अर्ज दिलेला आहे आम्ही पंधरा दिवस अगोदर.
पंधरा दिवस झाले लेखी अर्ज दिलेला आहे, पण अजून आमची सुविधा काहीच होऊन नाही राहिली.